चटणी आहे का?
ठेचा आहे ना, मेन ठेचा आहे तिकडचा.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा सर.
Thank you, thank you. तुम्ही आल्याबद्दल खूप खूप आभारी. असंच मित्रप्रेम असू द्या तुमचं.
रोहिदास येंदे. मोठे बिझनेसमॅन आहेत सर. कल्याणमध्ये आज ते ध्यान केंद्र चालवतात आणि आमच्या आपल्या मॉर्निंग कट्टा ग्रुपचे एकदम अतिशय प्रेमळ सदस्य आणि त्यांचा आज वाढदिवस एकदम जल्लोषमध्ये सगळ्या ग्रुपमध्ये साजरा झालेला आहे. खूप छान.
आहे, गोड पण आहे, गोड पण.
चटणी एक नंबर आहे, चटणी एक नंबर आहे.
घरी लागतील मग बायको दोन पोरं घरी.
असू द्या, घरी बायकांना
बायको दोन पोरं आहेत घरी.
हो, चटणी एक नंबर आहे ती.
वासच मस्त येतो यार. ठेचा आहे, ठेचा.
चटणी एक नंबर आहे ती.
ए, ठेचा आहे, ठेचा मस्त एकदम. सगळ्या प्लेट खराब करून टाकल्या यार. सगळ्या प्लेट होत्या. उगाच काढल्या. आणि सगळ्या प्लेट कशाला खराब करून?
चटणी आहे का अजून?
आहे, फक्त इथं खराब करू नका फक्त.
चटणी आहे बघा.
हे बाळा, घे ना यार.
किती भारी समोसा आहे बाबा, हो बघ. किती भारी समोसा आहे बघा. कुठला? दुर्गा माता किती भारी समोसा आहे.
होऊन जातं रे एखादं बाळा. अरे होऊन जातं एखादं काय ग.
हा ना बाळा.
अरे इथं मस्त समोसा खालचा.
जाऊ दे, नंतर तू आणतो आपण.
काय तुझ्या बडे आणू.
शिवाचा तेव्हा तिथून
ए, तुझ्या बडे तुला आणू. चटणी देतो.
काय होय काय? आपण डिसाईड करा समोसा नाही खाणार का?
या नाश्ता करायला.
अरे ही पाहिजे का?
समोसे, जिलेबी, मिरची चटणी.
हिरवी चटणी,
मित्रांनो,
उद्या सकाळी लवकर उठायचं का तुम्हाला? मिरच्या खाते एवढ्या.
काय पाहिजे? पाव. हा, गेला आणायला. काय वाफ येते एवढा गरम खातो तू.
हो, चटणी काय एक नंबर चटणी आहे हिरवी.
आपण बोलतो ना, कोणी सजेस्ट करा खरोखर आपण पाव पण आणू. काय फरक पडतो? आहे की नाही? एन्जॉय महत्वाचा आहे. पाव पण आणू, त्याला काय होतं? आणखी पैसे वाढवू. हा जो पैसे आणखी वाढवू.
Thank you सगळ्यांनी आल्याबद्दल.
हा, दोन दोन शब्द तू बोलावे असं आम्हाला वाटतं.
अरे काय बोलले ना, बोलत काय?
मध्ये या, मध्ये या, मध्ये या.
वाढदिवस काय करायचा?
मध्ये या.
ग्रुपबद्दल बोल दोन शब्द.
नाही नाही, खरंच मॉर्निंग कट्ट्याचं मी खूप खूप मनापासून आभार की असा बर्थडे पहिल्यांदा झालेला आहे आणि तो पण
हा पहिल्यांदा खुल्या आसमान.
नाही, संध्याकाळची ताजमध्ये नाही, सगळ्यांनी ताजमध्ये ठेवलेली आपण पार्टी.
आभार बिभार नंतर.
नाही, ताजमध्ये जेवण ठेवलेलं आहे, सगळ्यांनी यायचं.
ही दिवसाची पार्टी झाली.
नाही, मग मी संध्याकाळची बोलले ना इथं आपल्या. आणि सगळ्यात मोठं म्हणजे बाबासाहेबांच्या स्मारकांच्या इथं आपलं हे भारी झालेलं आहे पहिलं, आठवण राहणार ते. तुम्ही नाही घेतलं.
ऐतिहासिक आहे.
हे येंदे, दोन शब्द बोल चल.
बोललो ना आता काय.
बोल, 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 बोल.
नाही, संध्याकाळच्या पार्टी.
संध्याकाळची.
आज येंडे साहेबांचा
ए, आहे बाळा.
हा.
संध्याकाळची आपल्या इथे ठेवलेली आहे.
कुठे?
ताजमध्ये.
ताजमध्ये.
आपल्या इथं जवळच आहे.
ध्यान केंद्रात.
संघातर्फे
ताज वेस्टला.
ध्यान केंद्रात ठेवले.
हो सावंत, आज आपण मैत्री कट्टा संघातर्फे आज येंडे साहेबांचा जो आपण वाढदिवस साजरा केला, त्या वाढदिवसाबद्दल, वाढदिवसाचं जे काय महत्व आहे ते आपण इथे मांडूया. वाढदिवस म्हणजे काय? तर वाढदिवस म्हणजे आपल्या आयुष्याचं प्रगती पुस्तक आहे आणि दरवर्षी माणूस आपला वाढदिवस साजरा करतो. याचं कारण काय आहे? तर दरवर्षाप्रमाणे आपल्या प्रगती पुस्तकामध्ये कुठेही खाडाखोड होऊ नये, कुठेही खाडाखोड होऊ नये. आपल्या प्रगती पुस्तकाचा रिझल्ट दरवर्षी चांगल्या रीतीने लागावा आणि म्हणून आपण या वाढदिवसाचं महत्त्व जे आहे की वाढदिवस म्हणजे काय? तर वाढदिवस म्हणजे आपला श्वास आहे, वाढदिवस म्हणजे आपला कर्म आहे, वाढदिवस म्हणजे मैत्री संघ आहे. वाढदिवस काय शिकवतो? तर तुम्हाला मेहनत करायला शिकवतो, तुम्हाला संघर्ष करायला शिकवतो. आणि वाढदिवस म्हणजे एक तुम्हाला एका ज्ञानामध्ये आज येंडे साहेबांचा जो वाढदिवस झाला या ठिकाणी ज्ञान केंद्रामध्ये साजरा करत आहोत. हे वाहन येंडे साहेबांचं खूप मोठं भाग्य आहे की ह्या ज्ञान केंद्रामधून ते लोक आयुष्याचं ज्ञान घेऊन जाणार आहे आणि त्याच्यामुळे आज ह्या ठिकाणी त्यांचा जो वाढदिवस आहे तो वाढदिवस चांगल्या आनंदाने आपण साजरा केलेला आहे. त्यांचं पुढील आयुष्य सुख समृद्धी भरभराटीचं जावं आणि असंच त्यांना निसर्ग आपला जो संघर्ष जो आहे तो आपला माणसातला संघर्ष नाहीये, तो आपला धर्मातला संघर्ष नाहीये, तो आपला संघर्ष आहे तो अज्ञानाचा संघर्ष आहे, निसर्गाचा संघर्ष आहे. आज तुम्ही आम्ही जो निसर्गाशी संघर्ष करत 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 इथपर्यंत आलेलो आहोत आणि जर तुम्ही निसर्गाच्या नियमाप्रमाणे जर वागायला शिकला तर तुम्ही खरोखरच सेंचुरी माराल आणि हेच हे मुख्य कारण वाढदिवसाचं आहे. तर येंडे साहेबांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
येंदे असं तू दिवसेंदिवस म्हातारा होत जाऊ.
हॉटेल ताजमध्ये त्यांनी पार्टी ठेवलेली आहे आपल्यासाठी.
बाळाला ऐकायला ताल, बाळा म्हणतो, हे ताल कुठे आहे हॉटेल?
संध्याकाळी.
ताज रे वेस्टला मच्छी मार्केटच्या बाजूला.
जाऊ दे, टोपातला घेऊन जा, टोपात.
हा.
जाऊ दे, टोपातला घेऊन जा.
काय सांगितलं तू आतीश
ताज
कामं करू नको.
कमी लोक
आजचा दिवस.
आता तुझं माप आहे.
भल्या तू खाना.
ताजमध्ये इकडे काय कोंबड्या खायचे.
घरी गेल्यावर चार समोसे खाणार. चार.
मी थांबेला.
येऊन थांब बाबा, काय नाही.
ए तू पार्सल तर काय पण तुझं काय असं?
हे आहे काय चार ठेवलेत ना माझ्याकडे.
म्हणजे घरी मुलगीला, मुलग्याला, बायकोला.
मुलगी, दोन मुलं आणि एक बायको, ठीक आहे. आणि मी एक चौथा.
काय प्रशांत तू असताना असं
एक बायको आणि दोन मुलं.
माझ्या वाटेत एकच समोसा, आम्ही तिघं मिळून खाणार.
अरे नवीन नाही, अरे नवीन.
काय नवीनला तू सारखा बोलतो, नंतर रागावलंय.
नाही, कसला कालच तो नाचत होता आम्ही.
नवीन नाही आलं बाई, सर्व आले.
हो साहेब, चटणी घ्या.
नवीन एवढा मोठा लेख टाकलेला ना.
चटणी आहे.
सावंत सर, तुम्ही पण घ्या.
मी घरी जाऊन खाणार.
पाठी पण आहे ना तिकडे वॉशरूम आहे.
ए, नको डबा नको.
पिशवी द्या.
पिशवी आहे ना.
नाही, तसंच ठेवा दादा, लगेच नाही काढायचं ते. घरी जाऊ असं घालून.
सगळं म्हणतात निवडून निवडून आलाय काय? सगळे म्हणतात निवडून निवडून आलाय काय?
वहिनीला दे पहिले.
कोणतं आहे का बाळा? हे घेऊन जा.
उरले.
चटणी जाम मस्त आहे.
हे बघ, हे बघ, अजून हे घरी घेऊन जाणार मी. तुला पाहिजे का?
ए, बाळा.
जाऊ घरी जाऊन जा.
हिरवी चटणी आहे, ठेचा आहे.
आणि मस्ती करू.
तुला ठेचू काय आता? टाकायचे टाका. ए कचऱ्याचे टाका रे.
खूप छान नाश्ता झाला.
हे कचरा हे करू नका, कचरा नाही टाका सर.
आपा आलंय, आपण.
कचरा टाका सगळ्या.
ए बर्थडे त्याची जबाबदारी आहे ही सगळी.
हे बर्थडे वाल्यांची जबाबदारी खरी गोष्ट
जबाबदारी.
गेले का आम्ही लगेच झाडू घेऊन झाडायला लागतं, काही टेन्शन नाही.
टाकून दे. केक पण टाकून द्यायचं का खायचं आहे? हा? केक टाक.
अशा प्रकारे या ठिकाणी ड वॉर्ड येथे वाढदिवस साजरा केलेला आहे. खूप छान अशी जागा. हे ड वॉर्डमधील हे नवीनच झालेलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्र. कल्याणमधील ही खूप सुंदर अशी वास्तू. आणि इथे आम्ही बड्डे साजरा केलेला आहे.
क्या मालूम है क्या? मेरा मानना है कि ना दो समोसे
ए अशोक,
आता काय करायचं माहिती आहे? आता शेवटचा आपल्या बुवाचा बर्थडे आलाय.
फर्स्ट है तो पहिला.
मला असं वाटतं प्रशांतकडे सगळ्यांनी 500 500 एकदम देऊन
नाही, मी प्रत्येक वेळा बोलतो माहिती आहे का,
हे माझ्याकडे नको टाकू, नवीन कडे टाक.
ठेवा. हा, काय ते ठरवा तुम्ही लोक सगळे मिळून.
त्यात नवीन कडे टाका.
हे आतिश, सगळ्यांनी मिळून एकदम 500 रुपये द्या, झंझटच नाही राहणार.
चला, पाचशे पाचशे काढून टाका.
माझ्या आणि नवीन दोघांना मिळून द्या, म्हणजे काय होईल, गोंधळ नाही होणार.
ठीक आहे, चला.
अरे यांचं काय म्हणणं माहिती का?
दोघांकडे मिळून कशाला, मग एकाकडेच द्या ना.
तो गोंधळ एकटा.
मग तुझ्याकडेच पाठवतो ना.
नाही, एकाकडेच द्या ते.
अरे असं कसं एकाकडे सगळं?
अरे यांचं काय म्हणणं माहिती का गायकवाडचं?
कधी सामान नवीन नसतं तर बोंबलत राहतो.
त्याचा बर्थडे असेल 1500 रुपये द्यायचे.
आता जर काढले नाही तर तेच करायला लागणार आहे. तुम्ही काढतायत का जानेवारी पासून?
नाही, तू बोलला म्हणून, अरे तू बोललास म्हणून झालं काय?
जानेवारी पासून, जानेवारी फेब्रुवारी.
Happy birthday.
खरंच खरंच तुम्ही आल्याबद्दल आम्हाला खरंच खूप खूप thank you. आमचे नितीन मित्र हे खूपच प्रेमळ आणि सहभावानी कधीही मदतीला उभं राहणार आहे. खरंच खरंच आभार, thank you. आहे ना, आहे.
चला साहेब, फोटो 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 बाकी आहेत, फोटो फोटो बाकी आहेत.
फोटो बाकी आहेत ना. फोटोवाले, अरे हा फोटोवाले आधी.
एक लांब कर.
हे हात नको देऊ रे, हे सियाला पाणी पाहिजे. हात अरे हे नाही, पाणी ठीक आहे ना. पाणी कुठे दिलं? काढा फोटो. हो या.
500 रुपये वर्गणी. अरे
आली कोणाची आहे? कोणाचे आलेत?
ए, फोटो काढा फोटो.
पहिले एक ना. तुम्ही एक फोटो आला.
मग मोबाईल नाही माझ्याकडे बघा. मोबाईल दे ना का, मोबाईल दे ना. फोटो काढायला माझ्याकडे हे नाहीये.
या सर.
माझं लाईव्ह चालू आहे, लाईव्ह.
Live live.
Mobile mobile Apple दो, ॲपल.
हा या.
ए भाई इकडे ना, हे फोटो घे ना, फोटो घे ना, एक फोटो घे ना. तू ये पकड, लाईव्ह चालू आहे.
फोटो फोटो काढायचा रे, कुठला फोटो काढायचा? बटन कुठलं दाबायचं?
नाही नाही, लाईव्ह चालू आहे, राहू दे.
खूप खूप शुभेच्छा मॉर्निंग कट्टा ग्रुप तर्फे आम्ही त्यांना खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि मोठं सेलिब्रेशन झालेलं आहे या ठिकाणी.
बोला बोला.
Thank you. काय नाव तुमचं? नाव सांगा, नाव काय? कुठून आले? हां, काय नाव? दर्शन घेण्यासाठी आलेले.
आपण येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली. लाईव्ह युट्यूबवरती हा कार्यक्रम प्रक्षेपण केलं, दाखवला आम्ही.
दाखवला आहे. हो हो, Thank you. हां हां हां,
त्याबद्दल आम्ही मॉर्निंग वॉक तर्फे तुमचे अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो.
Thank you, thank you. नाव सांगा आपलं काका एकदा.
अरविंद कांबळे.
हां हां, धन्यवाद. हा झालं झालं. काय बोलायचं का?
आज आमचे मित्र रोहिदास येन्दे साहेब यांचा वाढदिवस आज मॉर्निंग वॉक तर्फे आम्ही आयोजित केला होता. अतिशय चांगल्या प्रकारे त्यांचा वाढदिवस साजरा झालेला आहे. त्यांचं भावी आयुष्य सुख समृद्धीने आणि आरोग्यदायी जावं हीच मी प्रार्थना करतो आणि माझ्यातर्फे त्यांना शुभेच्छा देतो.
Thank you, thank you sir.
Thank you. अजून कोण बोलणार आहे? मोरे साहेब, मोरे साहेब दोन शब्द बोला. मोरे साहेब बोला.
तुम्हाला पण खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा.
साहेबांना मॉर्निंग वॉक तर्फे आमच्या सर्वांकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद साहेब, धन्यवाद. खूप खूप छान छान असं.
हा, 36 झाले, 8 36, 8 36.